तर आज आम्ही आलेलो आहोत कुठे? आज्ञा कुठे आलोय?
इकडे आता सांग.
कुठे आली आहे? तर आज आम्ही आज्ञाला घेऊन आलेलो आहोत गुहागरला, guhaghar बीचला. तर चला आज आम्ही तुम्हाला guhaghar beach दाखवतोय. असल्यामुळे खूप सारी गर्दी आहे. हे बघा, इथे छान छान हॉटेल्स पण आहेत खाण्यासाठी. ते आहेत. तुम्हाला guhaghar beach पण दाखवतोय आणि सनसेट पण दाखवतोय. बघूया आता सनसेट कसा आहे तो गुहागरचा. तर गुहागरला येण्यासाठी आम्ही chiplun रेल्वे स्टेशनला उतरलेलो, तिथून मग chiplun बस स्टॉपवरून गुहागरला यायला बसेस आहेत. एक पाच सत्तर पंच्याहत्तर रुपये घेतात. तर बघूया आता बीच आपण. आज्ञा चालली आता समुद्रावर. खूप छान समुद्र आहे. आज्ञा, बापरे, आज्ञा कुठे आली? आज्ञा पटकन इकडे बघ, इकडे बघ. कोणत्या बीचवर आली? ते बघा समुद्र. तर हे आहे गोवा गुहागरचं बीच. खूप गर्दी आहे, छान आहे, समुद्र पण छान आहे. हे बघा दीदीने काय केलंय. बाप रे, काय केलं ते? काय नाव आहे तुझं आणि कुठून आली तू? कुठून आली आहे? तिथून नाही, कुठून? chiplun नाव. ही बघा, ही आहे त्रिशा आणि chiplun वरून आली आहे. तिने छानपैकी किल्ला बनवलाय बघा. वाव, किती सुंदर, खूप छान आहे हा किल्ला तुझा. हे बघा आज्ञा बघा. ऐ, जा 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 जा, इकडे बघ आज्ञा, आज्ञा इकडे बघ, आज्ञा इकडे बघ, आज्ञा इकडे बघ. हे बघ, हे बघ, आली आली, खाली बघ, खाली बघ, खाली बघ. हा घे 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 घे. हे बघ आली लाट, आली लाट, आली लाट. धाव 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 धाव. तर आज्ञा पहिल्यांदा मजा करते हा समुद्रावर. आतमध्ये गेले पाण्यामध्ये. जा पुढे जा. हे बघा आज्ञा जम्माने, एक दोन, अरे वा.
जा पुढे चालत जा, जा पुढे चालत चालत जा. आली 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 आली, थांब थांब, लाट आली लाट आली. चालत जा चालत जा. आन्या ये लवकर. बघा आन्या कशी मजा करते. अरे बापरे, आता वरती आलेली आहे छानपैकी. बघा नाव बनवते डबल ते.
<laughs> आला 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 आला.
लवकर ये, लवकर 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 लवकर. हे कर, इथे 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 बस, इथे बस.
ओके.
Bye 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 bye. आता आम्ही शंख शोधणार आता कुठे आहे? चला चला चला. एकटी गेली हा ती आता आन्या बघा. ओ कुठे? बस बस, जास्त नाही जास्त नाही जास्त नाही. मग मग शंख शिंपले दिसतात का? इकडे बघ इकडे बघ आन्या, या साईडला तोंड कर ना. आली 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 आली. guhagarचं बीच खूप छान आहे. हे बघा.
बघा आज्ञा आली. हळू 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 हळू, इकडे इकडे इकडे. उडी मार. थांब थांब, येऊ दे. कसं वाटतंय guhagarला येऊन? मस्त. ओ आज्ञा ना पहिल्यांदाच एवढे खेळली आहे बीचवर. गेल्या वेळेला आम्ही अलिबागला गेलो तर अजिबात खेळली नाही, पण यावेळेला थोडी मोठी झाली आहे आणि guhagarला छानपैकी एन्जॉय करते ती विकेंड. बघा कशी मस्ती. आज आम्ही तुम्हाला guhagarचा सनसेट दाखवणार आहोत. आणि आता हे तुम्ही पाहत आहात guhagarचा सनसेट व्ह्यू. तर फायनली सनसेट झालेला आहे. हे बघा, फायनली सनसेट झालेला आहे आणि छान व्ह्यू आहे सनसेटचा. तर पाणी पाण्यात जाऊन आल्यानंतर आता आज्ञा किल्ला बनवते. मी आणते ना तुला पाणी. किल्ला बनव पटकन, इथे पाणी आहे. आता चल चल चल, इकडे इकडे, तिथे पाणी येणार. चल चल चल. मग किल्ला बनवला पप्पांनी. बनव बनव.
कसं बनवते पण?
कोणी शिकवला? तू इकडे मग. आणि कोणी शिकवलं? Very nice.
माझा मोबाईल मोठा आहे.
अन्नाचा डोंगर मोठा आहे की पप्पांचा डोंगर मोठा आहे? पप्पा बघू तुम्ही काय बनवलात? वा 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 वा. अन्ना अन्नाच्या पप्पांनी बोट बनवले बघा. अन्या बोट म्हणते हा त्याला. आणि अन्या काय बनवते बघूया आता आपण. डोंगर कसं बनवायचं हे स्कूलमध्ये शिकवलंय, तर ती आता आपल्याला एक ऍक्टिव्हिटी दाखवते. तर बघूया आता अन्याची एक ऍक्टिव्हिटी.
अरे काय बनवलंय?
अरे असं अरे आम्हाला असं शिकवलं होतं स्कूलमध्ये.
डोंगर बनवायला.
अच्छा नाव लिहिते तू, double A D N Y A. Wow, very nice.
तुझं नाव
हा माझं नाव लिहि चल. E K T A. O आणि पप्पांचं Avinash. A V I V I N A N A S H H H H Avinash. Wow, finally आनंद डोंगर झालेला आहे. हे बघा छानपैकी मस्तपैकी. अरे वा, व्हेरी नाईस. तर इथे वॉटर ऍक्टिव्हिटी आहेत, बनाना राईड आहे, स्पीड बोट आहे, नंतर तीन चार अशा ऍक्टिव्हिटीज आहेत, त्याचे चार्जेस पण आहेत बनाना राईड. तर ही आहे स्पीड बोट ऍक्टिव्हिटी. गाडी ऍक्टिव्हिटी पण आहे. आणि ही गा ए कॅमल पण आहे. आज्ञा कॅमलवर बसून फोटो काढायचा का?
तू बोल.
आणि तो मग कॅमल आहे, केवढा मोठा कॅमल आहे, हॉर्स आहे. चला चला चला. तर आम्ही आलो हॉटेल किनारा. हा तर guhaghar बीचपासून जस्ट पाच मिनटाच्या अंतरावरच हॉटेल किनारा आहे. तिथे व्हेज आणि नॉनव्हेज खूप छान जेवण मिळतं. मोस्टली व्हेज थाली नाही, पण नॉनव्हेज थाली खूप छान मिळते, जसं की फिश थाली आणि चिकन थाली. तर बघूया आता चे रेट्स आहेत.
नाही, फिश खाते ना.
मी आहे बांगडा थाली बघा. आन्या, बांगडा थाली खायची तुला पटकन. तर हे दुसरं हॉटेल आहे, त्याचं नाव आहे हॉटेल अन्नपूर्णा. तर त्याचे पण डिटेल्स आम्ही तुम्हाला व्हिडिओमार्फत देत आहोत. त्यांचं पण जेवण खूप छान. आणि हे एक हॉटेल आहे हॉटेल सुगरण म्हणून, हे पण छान आहे. पण हे आज बंद आहे. पण आम्ही जेवलो ते खूप छान होतं जेवण. तर आम्ही इथून आंबे घेतले आहेत. आंबे खूप छान आहेत आणि झाडावरचे छानपैकी वास वास पण छान येतो आंब्यांना. ए ये आन्या बघा कसे मस्त करते. ई चलो आन्या. तर आता आम्ही आंबे घेत आहोत. हे बघा, हे आहे. इथं आंब्याचे भाव आहे चारशे, पाचशे, सहाशे, सातशे, आठशे असे डझन आहे. सन्मानला आल्यावर या दुकानाला नक्की व्हिजिट करा. अमित प्रभाकर कामेरकर म्हणून आहेत. चला, thank you. अशा प्रकारे आमची guhaghar पिकनिक झालेली आहे आणि तुम्हाला आमचा हा गुहागरचा व्हिडिओ, बीचवरचा व्हिडिओ, त्यांचा हॉटेलचा आम्ही दाखवले, आंबे कुठून घ्यायचे ते आम्ही तुम्हाला दाखवले. ते कसं वाटलं तुम्हाला आमचा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की कळवा. असेच नवीन नवीन youtubevideo पाहण्यासाठी लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉलो नक्की करा. चला, thank you. आणि बाय बाय कर. बाय, इकडे बघ. बाय. चला, thank you.